महाराज आम्हाला माफ करा, महाराज आम्हाला माफ करा,
महाराज आम्हाला माफ करा, माफ करा.
महाराज.
असणार आहे.
आज हजारो जे शिवप्रेमी जांभरुण आणि पारडी शिवाराच्या मधून जी पवित्र कयाधू नदी वाहते, त्या कयाधू म्हणजे आमची काया धुणारी, आम्हाला पवित्र करणारी नदी आज मालवणमध्ये जो आमच्या महाराजांचा, आमच्या देवाचा जो पुतळा कोसळला, ते जे दुःख झालेलं आहे आमच्या जनतेला, त्यामुळे हे हजारो अ, शिवप्रेमी आज आम्ही पाण्यामध्ये उतरून आज आ- आत्मक्लेश आंदोलन करत आहोत. त्याचं कारण की आम्हाला सर्व जनतेला, महाराष्ट्रातल्या जनतेला सर्वांना दुःख झालेलं आहे. त्यांचं एक प्रतीक म्हणून, त्यांचे एक प्रतिनिधी म्हणून आज आम्ही इथे जल आंदोलन क- करत आहोत. कारण हे जे दुःख झालेलं आहे, हे दुःख फक्त व्यक्तच करता येतं आणि जे झालं त्याला आम्ही काय करू शकतो? आमचं जे दुःख झालेलं आहे, फक्त आम्हाला एक म्हणणं आहे की जे आमच्या महाराजाचा पुतळा कोसळला, तर ही घटना व्हायलाच नको पाहिजेत होती. आपलं साधं घर पडत नाही तर आपल्या महाराजाचा पुतळा का पडला याची शहानिशा व्हायला पाहिजेत. आणि जे कोणी दोषी असतील त्यांच्यावर कारवाई आमच्यासारखा माणूस काय म्हणणार? अहो, कारवाई झालीच पाहिजे.